छत्रपती शिवाजी महाराज चौक ST stand समोरील चाळी पाठीमागची मोठी जागा रिकामी असून ती जुनी मिलची आहे. त्यावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था सर्व कारभार पाहत असून कामगारांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी त्यांचे प्रमुख प्रवक्ते कुमार करजगी यांनी कामगारांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी अनेक वर्षापासून लढा दिला आहे. ST stand समोरील जागेत जुनी मिल कामगार संघटनेसाठी लढा दिलेल्या कामगारांच्या वारसदारांना हक्काचे घर मिळावे यासाठी तेथे गृहनिर्माण प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्यासाठी सर्व कामगारांनी एकत्र येत जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था स्थापन केली. मागील अनेक महिन्यांपासून जुनी मिल कामगार संघटनेत कामगारांच्या हक्कासाठी लढा दिलेल्या कामगारांचा शोध घेणे, त्यांच्या वारसांचा शोध घेऊन त्यांची नोंदणी करणे आणि संघटन करण्याचे काम कल्याणकारी संस्था करत आहेत. ST stand समोरील चाळीच्या पाठीमागे असणारी ओपन जागा जुनी मिलची असून त्या ठिकाणी कामगारांच्या हक्काचे घरकुल व्हावे यासाठी जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था काम करत असून त्यांनी उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी यांच्याकडे सदर जागा आमच्या संस्थेत हस्तांतरित करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरून कुमार करजगी यांनी कल्याणकारी संस्थेला ती जागा हस्तांतरित करण्याचा मानस व्यक्त करत लेखी पत्रही दिले. याविषयी बैठक संपन्न होऊन व्यासपीठावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी, जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था अध्यक्ष विद्या माने, उपाध्यक्ष मनोज लोंढे, सचिव मधुकर कुलकर्णी, सहसचिव सिद्धाराम ढोबळे, खजिनदार रजनीकांत इंगळे, सदस्य तुकाराम मस्के, पल्लवी सुरवसे, अमोल रणशृंगारे, चंद्रकांत लिंगफोड आदी उपस्थित होते. कल्याणकारी संस्था आणि जुनी मिल कामगारांच्या वारसाच्या वतीने कुमार करजगी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना कुमार करजगी म्हणाले, माझे 75 वर्षे पूर्ण झाले असून 75चा कार्यक्रम करण्यापूर्वी जुनी मिल कामगार संघटनेत लढा दिलेल्या कामगारांच्या वारसांना त्यांच्या हक्काचे घर देऊनच माझ्या 75चा कार्यक्रम करणार आहे. यावेळी जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्थेचे प्रमुख प्रवक्ते तुकाराम मस्के, अध्यक्ष विद्या माने यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष मनोज लोंढे यांनी मानले. यावेळी जुनी मिल कामगार वारसदार शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.